शेहेचाळीस वर्ष कोणतं तिशीतलं पोरगं म्हणेल मी पन्नाशीतल्या बाईशी लग्न करतो? अरे कुठला इतिहास ऐकतो? औरंगजेब आणि संभाजी महाराजांचा संघर्ष हा जेवढा सत्ता संघर्ष आहे ना, तेवढाच तो धर्म संघर्षही आहे. शिवरायांनी सर्व जाती धर्मांना समान न्याय दिला आहे. संभाजी महाराजांनी तेच पथ्य पाळलंय, अगदी लेक पोटच्या लेकासारखं. पण औरंगजेब नावाचा घरी सर्प त्याने ठेचला आहे. अखेर संभाजींना, शंभू राजांना आणि कवी कलशांना वडू बुद्रुकच्या वधस्तंभाला बांधलं गेलं. मित्रांनो, खरं तर कवी कलश आणि संभाजी महाराजांना दोघांनाही त्याच सारख्या शिक्षा होत्या ज्या संभाजी महाराजांनाही होत्या. आणि मित्रांनो, खरं तर त्यावेळी कवी कलश आणि संभाजी महाराजांमध्ये एक संवाद होतो. म्हणजे या संवादानंतर sambhaji maharaj दुसऱ्या बाजूला आणि कवी कलश त्यांचे परम मित्र, त्यांचे छंदोगामत्य, त्यांचे आवडते कवी दुसऱ्या बाजूला जाणार होते. यानंतर संभाजीराजे कधी कवी कलशांचा चेहरा पाहू शकणार नव्हते. आणि त्या यवनी मुघलांमध्ये त्यांचा एकमेव छंदोगामत्य मित्र होता तो म्हणजे कवी कलश. खर तर त्यांचा घडलेला संवाद इतका प्रेरणादायी आहे की तो प्रेरणादायी संवाद आपण एखाद्या वहीवरती नाही, आपल्या काळजावरती कोरून घेतला पाहिजे. आयुष्यात जेव्हा तुम्हाला प्रेरणेची गरज असेल त्यावेळी संभाजी महाराजांचा हा संवाद आठवा. कारण संभाजी महाराजांना जेवढं दुःख झालं, जेवढ्या वेदना झाल्या, तेवढ्या वेदना तर आपल्या वाटेला कधी येऊच शकत नाही. आणि त्या दोघांमध्ये संवाद होतो, त्या दोघांमध्ये संवाद सुरू होतो. मन के जीते जीत है, मन के हारे हार, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों के खातिर कुछ करना है आज हमें, अपनों के खातिर कुछ करना है आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज्य हमें. तू माटी का लाल कोई कंकड़ या धूल नहीं, तू माटी का लाल कोई कंकड़ या धूल नहीं, समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये कुछ पल का अंधेरा है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. आणि या घटनेनंतर संभाजी राजांना वडू बुद्रुकच्या वधस्तंभाला बांधलं गेलं.
औरंगजेबाने सुचवलेल्या सर्व चालींचा अंमल सुरू व्हायचा होता. औरंगजेबाची पहिली सजा होती संभाजींचे डोळे काढायचे. पुढून येताना दिसले हापशी, हातात लालबुंद तापलेल्या तप्त सळ्या घेऊन दुरांचार्याच्या हवेत सोडतायत त्या लालबुंद तापलेल्या तप्त सळ्या. कडून चुकलं, डोळे जाणार आता. बंद केले नेत्र संभाजीने. डोळ्यापुढे उभं राहिले सर विष्णू राजा शिवछत्रपती, मावळे, स्वराज्य, गडकोट. अरे याच डोळ्यांनी घेतला होता आबासाहेबांचं दर्शन, याच डोळ्यांनी घेतला होता मासाहेबांचं दर्शन, याच डोळ्यांनी शर्ती केल्या होत्या आपल्या मावळ्यांना, आणि याच डोळ्यांनी पाहिली होती स्वप्न स्वराज्य संवर्धनाचे. आणि तेच डोळे उघडले नेत्र संभाजीने, डोळ्यापुढे दिसल्या लाल मुंद तापलेल्या तप्त सळ्या आल्या समोर, घुसल्या आत, चर वेदनांचा नुसता हल्ला कल्लोळ चालू. सळ्या गेल्या आत आत आत, निघाल्या त्याच वेगानं बाहेर. डोळे नव्हते कुठंच, उरल्या होत्या त्या फक्त काळ्या किबिंद कोबण्या, त्या उग्र तर्प बाहेर फेकणाऱ्या. अरे पायात काटा घुसला तरी आठ दिवस पाय धरून बसतो आम्ही, आणि डोळ्यात लाल मुंद्यात तापल्या तप्त सळ्या गेल्या असतील, किती किती सोसल्या असतील. अरे किती सहन केला असेल माझ्या राजानं, किती. अरे रगेल असते, रंगेल असते तर झुकले नमले असते ना. कुठून आला हे आत्मसंयम, कुठून आली ही जिगर, कुठून आलं हे शौर्य? तोपर्यंत औरंगजेबाच्या सजेचा दुसरा अंमल सुरू झाला होता. औरंगजेबाची दुसरी सजा होती संभाजी राजांची जीभ काढायची. आणि हबशी आले हातात लखलखती नंगी तलवार घेऊन. संभाजींची तर जीभ छाटायची, पण छाव्याचं तर तोंड बंद, मग जीभ छाटणार कशी? मग हबशी पुढे आले, जबडा उघडायची कोशिश करू लागले, उघडेना जबडा. मग एकाने मस्तकावर प्रहार केला तरी उघडेना जबडा. मग एकाने कानावर दाब दिला, दाबो दाब दिला, प्रचंड दाब, तरी उघडेना जबडा. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही आमची अवकाश चालणारा मराठ्यांचा छावा आहे, कसा उघडेल? पण तोपर्यंत तोपर्यंत एकाने युक्ती काढली. संभाजींचं नाक दाबून धरलं, श्वासासाठी जीव गलबलला, तळमळला आणि त्याच संधीचा घेतला फायदा. सांडची घुसली आत, सांडची पकडली जीभ, ओढली बाहेर, नंगी तलवार लाग लागली, सप. तोंडात उघडलं नुसतं लाल बुंद रक्त. जीभ नव्हती कुठंच, ती जीभ पडली होती समोरच. ती जीभ सुद्धा तडफडत होती रे संभाजी राजांपासनं पोरक व्हायला. ज्या जिभेनं उमटवले होते जगदंब जगदंबचे बोध, जी जीभ म्हणत राहिली होती आऊसाहेब मासाहेब बाबासाहेब, ज्या जिभेनं जागर केला होता जय भवानीचा, तिची पडली होती समोरच तडपडत. अरे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल बेचाळीस दिवस अनन्वित अत्याचार सुरू होता रे. अरे बोकड सोलावा संभाजींचं कातड सोलून काढलं, त्यावरनं मिठाचं पाणी चर्र, वेदनांचा नुसता दाह. अरे कोणीतरी यायचं संभाजींच्या अंगाचे बोट कापायचं, कोणीतरी यायचं संभाजींच्या गुडघ्याच्या वाट्या काढून घेऊन जायचं, कोणीतरी यायचं संभाजींच्या अंगाचे लगदे कापायचा, कुत्रा गिदडांना खाऊ घालायचं. अरे बघितलं असतं तर वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. अरे भूतासारखी अवस्था झालेली आहे, पण एवढं सोसून सुद्धा माझा राजा सहन करत राहिला. ते का? हिंदवी स्वराज्यासाठी, स्वराज्य अस्मितेसाठी लढवत राहिला, लढवत राहिला स्वराज्य रक्ताच्या शेवटच्या थेंबा थेंबापर्यंत. अखेर उगवली फाल्गुनी वद्य अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, औरंगजेबाची अखेरची सजा. संभाजींचं मस्तक कलम करा. आणि संभाजींचं मस्तक छाटलं गेलं, भाल्याच्या फाळाला अडकवलं. आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात संभाजींच्या मस्तकाची गुढी उभारली. आली वाजत गाजत. त्या इंद्रायणी भीमाच्या काट्यावरती जर रवला तो भाल्याचा फाळ आणि त्या इंद्रायणी भीमाच्या पात्रामध्ये पडला तो संभाजींच्या रक्ताचा एक थेंब आणि शारली इंद्रायणी भीमा. अरे याच इंद्रायणी भीमेने पाहिलं ते संभाजीराजांचं शौर्य, संभाजी महाराजांचं धैर्य, ती जीवनापलीकडचं संभाजींचं ज्ञानात, ती ज्वलंत ज्वलंत तेजस निष्ठा. ती इंद्रायणी भीमा तिरक्या नजरा करून आसव ढाळू लागल्या. ती इंद्रायणी भीमा अजूनही रडतेच आहे, सांगते माझा संभाजी अजून कुणाला कळलाच नाही, कळलाच. अरे अखेर अखेर तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं कभी हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन मांगे नहीं उसने रहम के दो लफ्ज. हमने हाथ उखाड़ दिए उसके, लेकिन फैला ही नहीं उसने उसके हाथ हमारे सामने. हमने पैर उखाड़ दिए उसके, लेकिन घुटने नहीं टेके उसने कभी हमारे सामने. हमने मस्तक कलम कर दिया उसका, लेकिन उसका मस्तक भी कभी झुका नहीं हमारे सामने. या अल्लाह, सचमुच छावा है छावा शेर का, या अल्लाह कभी होंगे कामयाब कभी, या लौटना पड़ेगा ऐसे ही खाली हाथ दिल्ली. पण दिल्लीला जायचं भाग्य संभाजींच्या बलिदानानंतर त्या औरंगजेबाला आलंच नाही. संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या पवित्र स्वाभिमानी रक्ताच्या थेंबा थेंबातून इथलच्या महाराष्ट्रातला प्रत्येक जण पेटून उठला आणि राजांशिवाय चौदा वर्ष महाराष्ट्र औरंगजेबाशी झुंजत घेत राहिला. आणि अखेर इथंच इथंच त्या औरंगजेबाला गाडून मग शांत झाला. अरे दख्खन घ्यायला आला होता औरंगजेब, पण स्वतःला गाडण्या इतकी साडेतीन हाता इतकी जमीन घेऊन मग शांत झाला. औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारलं नाही, संभाजी महाराजांनी स्वतःहून स्वीकारलेलं हे स्वाभिमानी बलिदान आहे. कारण संभाजी महाराजांना माहिती आहे महाराष्ट्रातला माणूस लवकर पेटत नाही, पण जर कधी महाराष्ट्रातला माणूस पेटला तर पुढच्याला पेटवल्याशिवाय राहत नाही. आणि फक्त आणि फक्त ह्याच गोष्टीसाठी संभाजी महाराजांनी त्या बेईमानी स्वा बेईमानी मुघलांच्या छावणीमध्ये स्वाभिमानी रक्ताचा अभिषेक घालून महाराष्ट्र सुद्धा पवित्र केला. ही प्रेरणा होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राष्ट्रभक्तीची, ही प्रेरणा होती संभाजींच्या आत्मबलिदानाची. खरं तर एवढं बोलून मी तुमची रजा घेतो. गेल्या एक सव्वा दीड तासापासून तुम्ही मला सहन केला असेल त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj आणि सर्व आदी इतिहासकार, सर्व आदी ऐतिहासिक पुरुष, सर्व ऐतिहासिक व्यक्तिमत्व हे फक्त त्यांच्या जयंतीच्या दिवशी डोक्यावर घेऊन नाचायचे विषय नाही, तर ते डोक्यात घालायचे विषय आहे. हे आपल्याला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले.